मनोहारी गणेश वंदना, आदिशक्तीचा जागर, कर्णमधुर गीतांचे व पोवाड्यांचे गायन, प्रबोधनपर नाटिकांचे सादरीकरण, भारुडातून अंधश्रद्धा निर्मूलन, वारकरी वेशात हरिनामाचा गजर आणि देशभक्तीपर गीतांचा गहिवर, नेत्रदीपक नृत्याविष्कार, विद्यार्थ्यातील कलागुणांचे, सर्जनशीलतेचे मनमोहक सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा केलेला कडकडाट आणि भरभरून कौतुक. निमित्त होते धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेत आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताहाचे. सलग 7 दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवात सादर केली. विविध कला, परंपरा व सर्जनशीलतेचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
रंग सच्चाई का, हर अच्छाई का है my my my.
Mobile पाहण्याचे दुष्परिणाम आणि खेळाचे फायदे यावर भाष्य करणारी नाटिका, विविध ऐतिहासिक प्रसंगावर गीतांच्या माध्यमातून केलेले भाष्य, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि हिरकणी यांच्या इतिहासाची महती पटवून देणारे प्रसंग सादर केले. देशभक्तीपर गीतातून जय जवान जय किसानचा नारा दिला. भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा यांनाही गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सांस्कृतिक महोत्सवासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, शिक्षण विभागाच्या सुवर्णाताई फणसे, प्रशांत नेटवटे, संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब बंडोजी चव्हाण, पदाधिकारी नंदुशेठ बंडोजी चव्हाण, भीमराव बंडोजी चव्हाण, सचिव सुधाकरराव जाधवर, संचालक अनिकेत काकासाहेब चव्हाण, संचालिका सुनीता काकासाहेब चव्हाण, हर्षदा अनिकेत चव्हाण, रवीना अवधूत चव्हाण यांच्यासह धायरी व परिसरातील सर्व मान्यवर उपस्थित होते. महोत्सवाचे नियोजन विविध शाखांचे मुख्याध्यापक विकास कुंभार, विलास खाडे, माधव काकडे, डॉक्टर सुनीता चव्हाण, दीपक खेडकर, वंदना काकडे, मदन सूर्यवंशी यांनी सर्व शिक्षकांच्या सहकार्याने केले. महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थ्यांसह पालकांनी अतिशय मोलाचे योगदान दिले.
गेल्या 25 वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही, तर कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात. या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आमचे असणारे विद्यासागर सर आहेत, संस्थेचे सचिव डॉक्टर सुधाकरजी जाधवर आहेत, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, मग शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांच्या सहभागातून ही प्रगती होत असताना निश्चितपणे त्याच्यामध्ये पालकांचाही फार मोठा सहभाग आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये पालक, शिक्षक, विद्यार्थी, संस्थाचालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्रित येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो. या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो.
आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी, मला कौतुक करावं असं वाटतं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं, कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने 25व्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं. त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे सर्व हे जे काही आमचे विद्यार्थी आहेत, कारण सर्व पालकांनी पण पाहिलं असेल, आपले चिमुकले स्टेजवर येण्यापासून त्यांचं कोऑर्डिनेशन तुम्ही बघत असाल, त्यांचे एक्सप्रेशन्स तुम्ही बघत असाल, म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रियालिटी शो डान्सचे ते बघतोय की काय, एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलाही शिक्षक समोरून मदत करत नाहीये. हे ज्यावेळी 4-5 वर्षाचे मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात, त्यांच्यासमोर 2-3 हजार लोक बसलेले असतात, त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा ही जी काही गॅदरिंगची तयारी करत असतात, ते गेले 2-3 महिने त्यांची तयारी चालू असते, ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं, एक संस्थाचालक म्हणून आमच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं आणि एक पालक म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायला मिळतं.